कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
नुकत्याच पार पडलेल्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये मीडियाने सहकार्य केल्याबद्दल जिल्हाधिकारी एम. देवेंद्रसिंग यांनी सर्वांचे आभार मानलेत आणि सव्वीस जून रोजी होणाऱ्या कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीची सविस्तर माहिती दिली आहे.
करतो आणि आपण सर्व सात मे रोजीच्या आणि चार जून रोजीच्या जे सहकार्य केलेलं आहे त्यासाठी मी सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो, because कुठल्याही कोणत्याही प्रकारच्या निगेटिव्ह न्यूज आपण दिले नाही आणि आम्ही कुठेतरी चुकलो असेल तर तुम्ही करेक्शन केलेलं आहे, करेक्ट करून आम्हाला सांगितलेलं आहे की इथे असा होतो, एमसीसी व्हायोलेशन असू द्या किंवा काही पॉइंट्स असेल. सो तुम्ही ऑलवेज करेक्शन जे स्ट्रॅटजी राहायला पाहिजे, करेक्टिव्ह स्टेप्स जे प्रशासन घ्यायला पाहिजे, त्यासाठी मी सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो. आता विषय असा आहे की कोकण विभाग पदवीधर मतदारसंघ निवडणूक दोन हजार चोवीसच्या तर सध्याचे जे सन्माननीय आमदार महोदय आहे त्यांच्या टर्म जे आहे ते सात जुलैला संपत आहे. सो त्यासाठी ईसीआयच्या गाईडलाईन्स असं आहे की त्यांच्या पूर्वी निवडणूक झाला पाहिजे आणि नवीन जे उमेदवार आहे त्यांना निवडून घ्यायला पाहिजे असा रूल आहे. तो त्याच्या अनुषंगाने परत माननीय भारत निवडणूक आयोगाने हे नोटिफिकेशन जे आहे ते एकतीस पाचला पूर्वी दिलं होतं, पण ते कॅन्सल करून परत नवीन इश्यू केलेलं आहे. सो आता नोटिफिकेशन जे आहे ते एकतीस पाच रोजी माननीय भारत निवडणूक आयोगाने हे इश्यू केलं होतं आणि त्यानंतर आपले जे ऍक्च्युअल नॉमिनेशन सुरुवात जी झालेली आहे ते सात जून पासून सुरुवात झालेली आहे आणि यांचे जे आर ओ आहे ते स्वतः माननीय विभागीय आयुक्त कोकण विभागचे आहे आणि त्यांच्याकडे एक डेप्युटी कमिशनर जे आहे ते ए आर ओ आहे. आता यांची जे स्क्रुटनी आहे, छाननी आहे ते सोमवारी पार पडलेली आहे, म्हणजे परवा दहा तारीखला, आणि अर्ज मागे घेण्याचे जे अंतिम दिवस आहे ते बारा सहाला ते संपलेलं आहे. आता इम्पॉर्टंट आहे की ते मतदानाचा दिवस जे आहे ते सव्वीस जून आहे, छब्बीस जून, आणि मतमोजणी दिनांक जे आहे ते एक जुलै आहे. आणि कंप्लीट प्रक्रिया जी आहे हे सर्व प्रक्रिया पूर्ण करायचा जे शेवटचा दिवस आहे ते पाच जुलै आहे. तो पाच जुलै पर्यंत आम्हाला प्रक्रिया पूर्ण करायची आहे. सो एक्सपेक्टेड आहे की एक किंवा मॅक्सिमम दोन तारीखला हे पूर्ण प्रक्रिया आणि रिझल्ट डिक्लेरेशन होतील. तर आता पूर्वी वेळ जे होता ते कमी होता, आता वेळ वाढवलेला आहे. पोल टायमिंग जे आहे ते सकाळी सात ते संध्याकाळी सहा पर्यंत वेळ आहे, हे इतकी वेळ वोटिंगसाठी दिलेला आहे. आता पूर्वी कसा होता, मागच्या वेळी आपल्याकडे जे वोटर्स होते ते सोळा हजार दोनशे बावीस वोटर्स आपल्याकडे टोटल होते आणि यापैकी एकोणऐंशी पॉईंट आठ दोन टक्के इतकी पोलिंग पर्सेंटेज होतं सोळा हजार दोनशे बावीस पैकी. पण मागचे जे सन्माननीय सीईओ सर होते, श्रीकांत देशपांडे सर, त्यांची खूप इच्छा होती की वोटर ग्रॅज्युएट कॉन्स्टिट्युएन्सी वोटर्सची संख्या वाढवायला पाहिजे. सो त्या प्रयत्नामध्ये आम्ही यशस्वी झालेलो आहे आणि आता आज रोजी आमचे जे टोटल वोटर्स आहे ते बावीस हजार सहाशे एक्क्याऐंशी आहे. सो हे आहे नियरली चाळीस टक्के जास्त वोटर्स आपण वाढ वाढून एनरोलमेंट यामध्ये केलेलं आहे. सो आता दुसरा पॉईंट असा होता की नवीन जे ऑनरेबल सीईओ सर आहे, श्री चोकलिंगम सर, त्यांचे असं म्हणणं होतं की प्रत्येक पोलिंग स्टेशनमध्ये मॅक्झिमम आठशे वोटर ठेवा, त्यांच्यापेक्षा जास्त ठेवू नका, जेणेकरून प्रत्येक वोटरचा जे टाइम आहे, वोटिंग टाइम आहे, ते कमी होतील आणि इझिली ते वोट करू शकतो. तर पूर्वी आपल्याकडे असे सुद्धा पोलिंग स्टेशन्स होते जिथे तेराशे वोटर्स होते आणि पूर्वीचे आपले जे टोटल पोलिंग स्टेशन्स होते ते ट्वेंटी एट ट्वेंटी नाईन होते. आता आपण आणखी दहा वाढवलेले आहे, तर आपले टोटल पोलिंग स्टेशन जे आहे ते अडतीस आहे. सो मंडणगडमध्ये एक आहे, दापोलीमध्ये चार, मंडणगड एक आहे, दापोली चार, खेड चार, चिपळूण आठ, गुहागर दोन, संगमेश्वर पाच, रत्नागिरी नऊ, लांजा दोन आणि राजापूर तीन असा अडतीस आहे. यापैकी राजा रत्नागिरीचे नऊ आहे, चिपळूणचे आठ आहे, त्यानंतर सर्वात मोठं जे आहे ते संगमेश्वर पाच आहे आणि त्यानंतर दापोली आणि खेड चार चार आहे, राजापूर तीन आहे आणि गुहागर लांजा दोन आहे आणि मंडणगड एक आहे, असं थर्टी एट आहे.
रत्नागिरी येथील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहामध्ये आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग यांनी कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीची काय असेल प्रक्रिया, किती अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची करण्यात आली आहे नेमणूक, याबाबतची माहिती दिली.
आणि यामध्ये अडतीस प्रिसाइडिंग ऑफिसर आहे अडतीस पोलिंग स्टेशनसाठी, रिझर्व्ह प्रिसाइडिंग ऑफिसर पाच आहे दहा टक्के प्रमाणे आणि polling officer one two three असा एकशे चौदा आहे आणि रिझर्व्ह पोलिंग ऑफिसर पंधरा आहे आणि यांच्यासाठी मायक्रो ऑब्झर्वर प्रत्येक पोलिंग स्टेशनसाठी एक मायक्रो ऑब्झर्वर आहे, अडतीस मायक्रो ऑब्झर्वर प्लस पाच रिझर्व्ह आहे. ठीक आहे, असं आहे. तो टोटल स्टाफ दोनशे अठ्ठावन्न इतकी आम्ही रिझर्व्ह जोडून आम्ही घेतलेली आहे. आता पहिली प्रशिक्षण जे आहे ते आज सुरुवात झालेली आहे अकरा वाजता, आता कंटिन्यू सुरू आहे मुंबईच्या सभागृहामध्ये. दुसरा जे आहे ते एकवीस सहाला आहे.
आणि तिसरं प्रशिक्षण जे आहे ते त्या दिवशी जे आहे, म्हणजे पोलिंग आपले सहावीसला आहे आणि एक दिवस पूर्वी पंचवीस जूनला तिसरी प्रशिक्षण आहे. आणि हे आपले अल्प बचत सभागृहामध्ये होणार आहे, because इथून आम्ही सर्व डिस्पॅच करणार आहे त्या दिवशी. डिस्पॅच सेंटर आमची इथे आहे. आता ते आहे वाहन पोलीस बंदोबस्त आणि बाकी लॉ अँड ऑर्डरचे एस पी साहेब सांगतील. ठीक आहे. आता आपले एफ एस टी आणि S S T V S T जे आहे ते नऊ आहे, तहसील निहाय एक आहे, फ्लाइंग स्क्वॉड आहे आणि एक व्हिडिओ सर्वेलन्स टीम एक आहे. असं दोन पथक आहे प्रत्येक तहसील, असं आपले नियोजन आहे.
कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत कशा पद्धतीने पोलीस बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे त्याबद्दलची माहिती पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेमध्ये बोलताना दिली.
दिलेले आहे. याची जी बंदोबस्त योजना आहे ती अतिशय सोपी आहे, कारण अडतीस मतदान केंद्र आहेत. प्रत्येक मतदान केंद्रावरती दोन पोलीस कर्मचारी आणि जी शंभर मीटरची जी पेरीफेरी आहे त्याला एक कर्मचारी, असे प्रत्येकी तीन कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त आम्ही प्रत्येक बूथ जे आहे, पोलिंग स्टेशन जे आहे तिथे देणार आहोत. आणि प्रत्येक पोलिसिंगच्या वाईज आम्ही सेक्टरमध्ये विभागलेल्या आहेत. सेक्टर पेट्रोलिंगद्वारे परिसरामध्ये गस्त आणि वाहनांची तपासणी ह्या सगळ्या बाबी ज्या आवश्यक आहेत सुरक्षा दृष्टीने त्या सर्व केल्या जाणार आहेत. आणि ह्यापूर्वीचा अनुभव पाहता कुठल्या प्रकारचा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न आम्ही संभवत नाहीये आणि तशी पूर्णपणे काळजी आम्ही घेत आहोत. Thank you.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.